जय जय राम कृष्ण हरी पांडुरंग हरी, जय हरी माऊली. माऊली, आज आपण संत तुकाराम महाराजांचा एक अतिशय उत्कृष्ट जीवनामध्ये उपयुक्त असा अभंग घेऊन आलो आहोत, ज्यावर आपल्याला चर्चा करायची आहे, त्याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. अभंग असा आहे पहा. भोगे घडे त्याग, त्यागे अंगा येती भोग. भोगे घडे त्याग, त्यागे अंगा येती भोग. ऐसे उपराठे वर्म, धर्मा अंगीच अधर्म. ऐसे उफराठे वर्म, धर्मा अंगीच अधर्म. देव अंतरे ते पाप, खोटे उगवा संकल्प. देव अंतरे ते पाप, खोटे उगवा संकल्प. तुका म्हणे भीड खोटी, लाभ विचाराचे पोटी. तुका म्हणे भीड खोटी, लाभ विचाराचे पोटी. असा हा अभंग आहे संत तुकोबारायांचा. तेव्हा या अभंगामध्ये सांगितलेलं काय आहे पहा. भोगे घडे त्याग. संसार करत असताना, प्रपंच करत असताना आपली सत्सत विवेक बुद्धी जर जागृत असेल तर प्रपंचामधील विषय भोग भोगले, त्याचा उपभोग घेतला तरी सुद्धा त्याचं रूपांतर त्यागामध्ये होते, असं तुकोबाराय म्हणतात. म्हणजे आपली सत्सत विवेक बुद्धी जागेवर ठेवून, आपले विचार चांगले ठेवून आपण विषय भोग घेतले, प्रपंच नेटका केला तर त्याचं रूपांतर सुद्धा त्यागामध्ये होते. म्हणजे भोग घेऊन सुद्धा त्याग त्यामध्ये होऊ शकतो. उदाहरणार्थ अन्नाचा त्याग करण्याची गरज नाही. पंचपक्वान्नाचं भोजन करायचं दररोज, फक्त एक अति तेथे माती म्हणतो आपण, जेवढी गरज आहे तेवढं खावं. त्याचबरोबर गरजवंताला जर अन्न आपल्याला दान करता आलं, पहा परत एकदा सांगतो, गरजवंताला जर परत एकदा आपल्याला अन्न दान करता आलं तर ते अवश्य करावं. गरजवंताला, ज्याचं पोट भरलेलं आहे त्याला देऊन फायदा नाही. ज्याला खरोखर अन्नाची गरज आहे, जो उपाशी आहे आणि तुमच्या दारामध्ये आलेला आहे, त्याला अन्नाचं दान करा. नक्कीच भोगामध्ये सुद्धा त्याग आहे.
परंतु कधी कधी काय होते, त्यागे अंगा येती भोग. त्याग केला सर्व विषय वासनांचा, बऱ्याचशा गोष्टींचा त्याग केला. त्याग करून सुद्धा काय होते तर भोगाचा त्याग करून तो सफल होत नाही. भोग त्यामुळे अंगाला येतात, भोग हे भोगावे लागतात, त्याग करून फायदा मिळत नाही. उदाहरणार्थ सत्पात्री जर दान दिलं गेलं नाही, भोगाचा त्याग केला, भोगाचा त्याग करणे धर्म आहे. समजा आपण सत्पात्री दान दिलं नाही, दान देऊन राहिलो, उदाहरणार्थ गाय, गाईला आपण तिचं जे खाद्य आहे ते द्या. गाईचं खाद्य कोणतं? फळं चालतील, त्यानंतर ह्या कच्च्या पालेभाज्या चालतील, तिचा कळबा, त्यानंतर भिजू घातलेलं धान्य ते योग्य त्या प्रमाणामध्ये, कमी प्रमाणामध्ये हे चालेल. त्याचबरोबर ज्याला आपण कुटार म्हणतो, पेंड म्हणतो, ती चालेल. परंतु आपण जर गाईला तिच्या पोटभर शिजवलेलं अन्न देत असू तर त्यामध्ये आपल्याला पुण्य मिळणार नाही, त्यामधून पाप होईल. याचं कारण गाईच्या पोटाची रचना, गाईच्या आतड्याची रचना अशी केलेली आहे की गाईला हे सेल्युलोज पचवण्याची क्षमता आहे, कच्चं अन्न पचवण्याची क्षमता आहे. आणि शिजलेलं अन्न जर जास्त प्रमाणामध्ये गाईला दिलं तर दुभती गाय असेल तर तिचं दूध कमी होते. त्याचबरोबर त्या गाईच्या पोटामध्ये सुद्धा बिघाड येतात. तुम्ही पहा, जास्त अन्नधान्य ज्या शिजलेलं अन्न गाई खातात त्यांचं जे शेण आहे त्या शेणाचा मानवी विष्ठेसारखा वास येतो. परंतु ज्या गाई ह्या कच्चं अन्न, त्यांचं जे अन्न आहे ते खातात, कळबा, कुटार, गवत हे ज्या गाई खातात त्यांचं जर शेण पाहिलं तर त्या शेणाला हात लावायला काहीही वाटत नाही. त्या शेणाला वेगळा गंध असा असतो, ते औषधीयुक्त असू शकते. तेव्हा असं शेण, त्या शेणावरून सुद्धा तुम्ही परीक्षा करू शकता की या गाईचं जे खरं अन्न आहे ते काय आहे, तर हे गवत, कळबा, कुटार, त्यानंतर भिजत घातलेलं थोड्याशा प्रमाणावर धान्य, शिजलेलं अन्न हे गाईचं अन्न नाही. म्हणून आपण शिजलेलं अन्न जर गाईला देत असू मोठ्या प्रमाणामध्ये आणि आपण असं समजत असू की आपण पुण्य करून राहिलो तर पुण्य करता पाप घडे असं जे म्हणतात ते होऊ शकते. म्हणून ह्या गोष्टी पुढे तुकोबाराय म्हणतात, असे उफराटे वर्म धर्म अंगीच अधर्म. असं हे उफराटे वर्म आहे.
अशा उलट गोष्टी होत असतात आणि बऱ्याच वेळा धर्मामध्येच अधर्म लपलेला आपल्याला दिसून येतो. आपण धर्म करायला जातो आणि धर्म करायला गेल्यावर त्या ठिकाणी अधर्म आपल्या हातून नकळतपणे घडून येतो, नकळतपणे पाप घडून येते. आता एक उदाहरण वेगळ्या प्रकारचं देतो आपल्याला माऊली. दररोज स्नानादी क्रिया कराव्या, त्यानंतर अगदी वेळ असेल तेवढा पूजापाठ वगैरे करावं, गृहकृत्य करावीत आणि वेळेवर जेवण करावं, असा परिपाठ असला पाहिजे. कारण शरीर आपल्याला ईश्वरानं दिलेलं आहे आणि शरीर ही संपत्ती आहे आणि ईश्वरानं दिलेलं हे आहे. देह देवाचे मंदिर असा एक अभंग सुद्धा आहे. देह हे देवाचं मंदिर आहे आणि या मंदिराचं आरोग्य राखणं आपलं काम आहे. आणि मंदिराचं आरोग्य राखायचं असेल तर त्यासाठी व्यायाम, त्यानंतर योग्य वेळेवर त्याचं जेवण, योग्य प्रकारचं अन्न, पालन पोषण हे आपल्याला करणं आवश्यक आहे. तेच जर आपण केलं नाही तर आपण ईश्वराची भक्तीसुद्धा योग्यरित्या करू शकणार नाही. बऱ्याच वेळा आम्ही पाहतो आमच्या घरामध्ये, त्यानंतर आजूबाजूला आमच्या मायबावले घरामधले सर्वांचे कामं करतात, जेवण वगैरे होतात आणि नंतर पूजा करायला बसतात आणि ही पूजा पोथी 2 वाजेपर्यंत चालते आणि नंतर मग जेवायला घेतात. काहीच खाल्लेलं नसते, एखादा चहा वगैरे घेतात, नाश्ताही केलेला नसतो. आणि मग सुरुवातीला काहीच जाणवत नाही. जसजसं वय वाढते, जसजसे दिवस जातात तसतसं मग पोट बिघडायला लागते आणि हळूहळू ॲसिडिटी वाढायला लागते. अल्सरसारखे आजारसुद्धा काही बायबावल्यांना होऊ शकतात आणि यामुळे मग सर्व तंत्र जे आहे शरीराचं ते बिघडते. म्हणून शरीराचं पोषण हा आपला एक धर्म आहे, देवपूजा धर्मच आहे, परंतु शरीरसुद्धा देवानं दिलेलं आहे. शरीराचं पोषण आणि ते वेळेवर त्याला जे पाहिजे ते देणं हा सुद्धा एक महत्त्वाचा धर्म आहे. कारण देह देवाचे मंदिर आणि या मंदिराचं पावित्र्य राखणं, त्याचं आरोग्य राखणं हे आपलं कर्तव्य असते. म्हणून वेळेवर जेवण केलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला काय करता येते ते करा. देवपूजा जर व्यवस्थित शेवटपर्यंत करायची असेल तर आजारी पडायला नको आणि आजारी पडायचं नसेल तर तुम्हाला शरीराची सुद्धा काळजी घ्यावीच लागेल. तेव्हा धर्मामध्ये अधर्म कसा लपलेला असतो हे असं होते. कधी कधी आपण गाईला शिजलेलं अन्न देतो, कधी कधी ज्याला काहीच गरज नसते त्याला आपण एखादा येतो आणि सांगतो की मला अमुक अमुक तीर्थाला जायचं आहे, आपण शहानिशा न करता त्याला धरतो आणि वर्गणी देऊन टाकतो. हा खरोखर तीर्थाला जातो का? तो त्या पैशाची दारू पितो. मग आता असं जर केलं समजा एखाद्यानं, सर्वांच्या बाबतीत मी बोलत नाही, काही लोक असे आहेत जे तीर्थाला जायचं आहे, माझी आई आजारी आहे. हो, मला तर एक वेळा असं झालं होतं, तेलाऱ्याच्या बाजारामध्ये फिरत होतो, आमच्या गावचा एक माणूस आला आणि सांगितलं की माझी आई वारली म्हणे. म्हटलं कुठे रे बाबा? म्हणे सरकारी दवाखान्यात. म्हटलं आई वारली म्हटल्यावर मी चटकन खिशामध्ये हात घातला आणि त्याला सांगितलं की हे पैसे घे आणि त्याला ऑटोमध्ये तू गावाला घेऊन जा, आपल्या गावाला न्यायचं आहे तर. आणि नंतर मला शंका आली की हा इतक्या सहजपणे कसा काय सांगून राहिला, आई वारली, दुसरं कोणीच नाही, हा मुलगा स्वतः आला, एकटाच कसा काय आला? म्हणून मग मी त्याच्या मागं गेलो. बाजाराची थैली मुलगा सोबत होता, मुलाजवळ दिली आणि पाहायला गेलो तर एक देशी दारूचं दुकान होतं. त्या देशी दारूच्या दुकानामध्ये हा गृहस्थ घुसला आणि ग्लास आपटायला लागला, दे याच्यात 50ची दे, 50ची दे. आता दारूच्या दुकानात, देशी दारूच्या दुकानात मी जात नाही सहसा, त्या काही गरज पडली नाही. बघ तरी मी त्या दुकानामध्ये गेलो, त्याचा मखोटं धरला आणि बाहेर आणला आणि त्याला म्हटलं का रे आई वारली ना तू दारू का पिऊन राहिला? सर चुकलं म्हणे, मी पैसे घेतले तुमच्याजवळून पण आई नाही वारली, मला हे असं तलप आली होती. मी कोणताच विचार केला नाही, त्याच्या खिशातले पैसे माझे जे होते ते काढून घेतले आणि त्याला सांगितलं की तू एकही शब्द माझ्याशी आता बोलू नको, स्पष्टीकरण देण्याची गरज नाही. आता मी पाहिलं म्हणून ठीक, नसतं पाहिलं तर त्याला ते पैसे दारूमध्ये गमावले असते. आणि अशा तऱ्हेनं धर्माचे काम करायला जा आणि अधर्म तो घडतो, हे अजाणता सुद्धा घडू शकते. तेव्हा असं हे तुकोबाराय यामध्ये म्हणतात. आता पुढे काय म्हणतात तुकोबाराय पहा. तुकोबाराय पुढे म्हणतात, देव अंतरे ते पाप, खोटे उगवा संकल्प. पहा, कधी कधी काय होते आपल्या कर्मामुळे, आता मी पाप पुण्य यावर जास्त स्पष्टीकरण देत बसणार नाही, प्रत्येकाला ते माहीत आहे. सत्कर्म जेव्हा आपण करतो तेव्हा जी शक्ती आपल्यामध्ये येते ती शक्ती असते पुण्य. सत्कर्मामुळे निर्माण होणारी शक्ती जी अदृश्य असते ते पुण्य. आणि असत्कर्मामुळे जे निर्माण होते ते पाप. सत आणि असत, सत्कर्म पुण्यकर्म, असत्कर्म पापकर्म, पाप. तेव्हा हे जे पाप आहे, देव अंतरे ते पाप, देव आणि भक्तामध्ये एकोपा पाहिजे, जवळीक पाहिजे. परंतु देव आणि भक्तामध्ये अंतर पडते, देवभक्तामध्ये अंतर पडते आणि देवभक्तामध्ये अंतर पडणं हे पाप असते मित्रांनो. कधी कधी काही लोक, आपण कधी कधी इतक्या आहारी जातो एखाद्याचे, त्याला आपण मोठा गुरु वगैरे मानतो एखाद्या वेळेला, सर्वांच्या बाबतीत नसते. आणि तो माणूस काय करतो तर देवाची भक्ती करायला न लावता त्याची स्वतःची भक्ती आपल्याला करायला लावतो आणि आपण त्या भक्तीच्या त्याच्याच मागे लागतो देवाची भक्ती म्हणून. आणि पुढे चालून आपल्याला समजते की अरे हा तर आपल्यापेक्षाही वाईट वृत्तीचा माणूस निघाला, ज्याला आपण देव म्हणून पूजा करत होतो याची. तेव्हा हे नकळतपणे याच्यामुळे काय झालं, आपलं देवामध्ये आणि भक्तामध्ये अंतर पडलं. देव आणि भक्तामध्ये अंतर जर पडत असेल तर ते पाप आहे असं तुकोबाराय म्हणतात. आणि त्यामुळे आपण खोटे संकल्प करतो. खोटे संकल्प करणं, खोट्या संकल्पना करणं हे सुद्धा एक प्रकारचं पापच घडत असते असं तुकोबाराय म्हणतात. देवभक्तामध्ये जवळीक पाहिजे जी नामस्मरणाने येते. काही मार्गदर्शक, काही गुरुसुद्धा आपल्याला चांगले मिळू शकतात, ते सुद्धा आपल्याला मार्ग सांगतात की या मार्गाने तुम्हाला मनशांती मिळेल, तुमचा आत्मोद्धार या मार्गाने होईल. परंतु काही अशी असतात की ते सांगतात की मीच देव. आता मीच देवा म्हणणारा तो जर माणूस असेल तर माणूस हा देव होऊ शकत नाही. आणि तो जर म्हणत असेल तर मी भक्त आहो आणि मी सुद्धा देवाची उपासना करतो, तुम्ही माझ्यासोबत देवाची उपासना करा, तर तो योग्य समजू आपण. परंतु एखादा म्हणत असेल की मीच देवा हो, किंवा त्याचे चेले चपाटे आपल्याला सांगत असतील की हे अमुक अमुक आहे, हेच देव आहे, त्याची पूजा केली तरी चालते. किंवा एखादा महाराज काय करतो, दुसरंच काहीतरी अकर्मवादाकडे नेतो. म्हणजे कर्म ही पूजा आहे आणि सत्कर्माला आपण पुण्य म्हणतो. बघ, विद्यार्थी जीवनामध्ये मन लावून अभ्यास करणं, त्यानंतर खेळ खेळणं, चांगले संस्कार त्यावर आईवडील करतात त्याचं ग्रहण करणं, गुरुजनांचं ऐकणं, हे विद्यार्थी जीवनासाठी पुण्यकर्म आहे, पूजाच आहे त्यांच्यासाठी, तो विद्यार्थी धर्म आहे आणि ते पुण्याचं काम आहे. परंतु याला जर एखाद्याला सांगितलं असेल की अभ्यास करण्याची गरज नाही, अमुक अमुक करा पास, ते टोटका झाला.
त्यावर तुकोबारायांचा विश्वास अजिबात नाही आणि कोणत्याच संतांचा त्यावर विश्वास नसतो. कर्म करा, त्याचं फळ कधी ना कधी मिळाल्याशिवाय राहत नाही. शाळेमध्ये आपण शिकतो, नोकरी जरी मिळाली नाही तरी एखादा व्यवसाय आपण उभारू शकतो आणि त्यामध्ये आपण जे शाळेमध्ये शिकलो त्या ज्ञानाचा उपयोग आपण करू शकतो. त्या असं हे कर्म कुठेतरी कामामध्ये पडत असते. अकर्मवादानं काही होत नाही. तेव्हा कर्म करत राहा, आपल्या वाट्याला जे आलेलं आहे ते आपली जे ड्युटी असेल ती इमानदारीने करा. त्यामध्येच ईश्वर जर पाहिला तर निश्चितच आपल्याला ईश्वर प्राप्तीचा मार्गसुद्धा मिळू शकतो. पुढे काय म्हणतात तुकोबाराय पहा, तुका म्हणे भीड खोटी लाभ विचाराचे पोटी. तुकोबाराय म्हणतात भीड मुलाजा. बऱ्याच वेळा आपण भीड खातर काही लोक म्हणतात, मोठे लोक म्हणतात, नाही म्हणता येत नाही आणि मग आपण ते करत राहतो. आपल्याला पटत नाही तरी करतो. ही झाली भीड मुलाजा मुलाहिजा. तुकोबाराय म्हणतात तुका म्हणे भीड खोटी लाभ विचाराचे पोटी. तुमचा आत्मोद्धार जर करायचं असेल, तुमचं स्वतःचं जर भला करायचं असेल तर खोटी भीड सोडून द्या, खोटा मुलाजा सोडा. आणि तुमचा फायदा कधी आहे तर तुम्ही जेव्हा स्वतः विचार कराल त्या विचारामध्येच तुमचा फायदा आहे. तुमची सत्सत विवेक बुद्धी जागृत ठेवा आणि सत्सत विवेक बुद्धीनं निर्णय घ्या, ईश्वराची आराधना करा आणि सत्सत विवेक बुद्धी जाग्यावर ठेवून सर्व विषयाचा भोग जरी तुम्ही घेतला तरी सुद्धा मग तुम्हाला पुण्य घडाल्याशिवाय राहणार नाही. भोगे घडे त्याग, भोग घेतला तरी त्यामधून त्याग होऊ शकतो. प्रपंचामधून परमार्थ आपल्याला करता येतो, परमार्थ साध्य करता येतो, ईश्वर प्राप्ती करता येते. असं तुकोबारायांना म्हणायचं आहे यामधून. तुका म्हणे भीड खोटी लाभ विचाराची पोटी. विचार जर व्यवस्थित असले आपले तर त्यापासून आपल्याला लाभ होऊ शकतो, लाभ मिळू शकतो. आणि दुसरं एक, आपण जे कर्म करतो त्या कर्म केल्यानंतर त्याची जबाबदारी आपणच घेणं आवश्यक असते. दुसऱ्याकडे बोट दाखवून काहीही फायदा होत नाही. आपल्या चुकीची सजा ही आपल्यालाच होत असते आणि आपल्याला व्हायलाही पाहिजे. हे तुम्हाला सुद्धा पटेल. त्या असा हा संत तुकोबारायाचा अतिशय मौलिक असा अभंग आहे. भोगे घडे त्याग, त्यागे अंगा येती भोग, ऐसे उफराटे वर्म, धर्मा अंगीच अधर्म. देव अंतर येते पाप, खोटे उगवा संकल्प, तुका भले भीड खोटी, तुका भले भीड खोटी, लाभ विचाराचे पोटी, लाभ विचाराचे पोटी. असा संत तुकोबारायाचा अभंग आहे ज्यावर आपण चर्चा केली. या अभंगावर बरंच काही सांगता येईल, परंतु विस्तार भयाने इथे आपण ते सर्व सांगणार नाही. तेव्हा यामध्ये जे बरोबर आहे ते घ्या, काही चुकलं असेल तर पामराला क्षमा करा. जय हरी माऊली, जय हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.